नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात सविस्तर बातम्या. जुन्या भांडणाच्या कारणावरून चार जणांच्या टोळक्याने एका तरुणावर धारदार शस्त्रानं हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकरणी खडक पोलिसांनी तीन सराईत गुन्हेगारांसह चार जणांवर सुधारित कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार सोमवारी रात्री पावणे दहाच्या सुमारास शुक्रवार पेठेतील एस आर ए बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये घडलाय. राहुल भरगुडे, रोहन शेंडगे, सुमित जाधव आणि त्यांच्या एका साथीदारावर भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा एक, तीनशे बावन्न, एकशे पंधरा दोन, तीन पाच नुसार गुन्हा दाखल केलाय. आरोपी राहुल भरगुडे, रोहन शेंडगे, सुमित जाधव आहे पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मनोज चव्हाण हा एस आर ए बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये बसला होता. त्यावेळी आरोपी राहुल भरगुडे याने जुन्या भांडणाच्या कारणावरून मनोज याला शिवीगाळ केली. तसेच तुला लय माज आला आहे का, याला चांगला धडा शिकवा असं म्हणाला. आरोपी रोहन याने फिर्यादीला गाडीवर बसवण्यास सांगितले, मात्र त्याने गाडीवर बसण्यास नकार दिला. याचा राग आल्यानं फायटरनं मनोजच्या तोंडावर मारून जखमी केला. तसेच धारदार शस्त्रानं वार करून गंभीर जखमी केले. मनोज खाली पडल्यानंतर आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पुढील तपास पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.